कर्तव्य नाहीये का? या जिल्ह्याचे प्रथम नागरिक म्हणून त्यांचं कर्तव्य नाही का लेकराकडे बघणं?
आम्ही रात्री काय करू आम्ही तुम्हाला सांगत नाही. मग आता आम्ही आक्रमक होतो, आम्ही आमच्या पद्धतीने नाही, आम्ही खोबरच मारणार आहे.
असं नका करू दादा.
आमच्या व्यक्तीला जर काय झालं आम्ही काय करायचं?
पाच दिवस झाले ना साहेब.
आपण सगळेच अडचणीत
तुम्ही मदतीच्या मदतीच्या नावाखाली तोंडाला पानं पुसलेत येतात.
नाही, मर्यादा असती ना. सहा दिवस जर तुम्ही काही करू शकत नाही, प्रश्न संपता, मग आम्ही गव्हर्नमेंट मारा आता.
पंच्याऐंशी रुपये गुंठ्याने तुम्ही शेतकऱ्यांना मदत दिली आहे.
नाही, आता जाहीर करतील ना.
काय कधी जाहीर करणार? मेले आम्ही आम्ही आमच्या बापाचे पाय झिजले हो साहेब.
जाहीर करतील.
तुमचे वडील पण शेतकरीच असतील, तुम्ही पण शेतकरीच असाल. खरंच तुम्हाला खरी अवस्था बघायची असेल दोन दिवस माझ्या बरं नाही तुमच्या गळ्यामध्ये तुम्ही, मी सांगणार बी नाही की तुम्ही साहेब आहेत म्हणून, एक माझ्यासोबत चला फक्त, तुम्हाला सांगतो शेतकऱ्याची काय अवस्था आहे ते.
पालकमंत्री संबंधित मंत्र्यांना संपर्क साधा. कमीत कमी कृषी मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, फोनवर बोला ना. फोनवर बोला काय मुख्यमंत्री कलेक्टर साहेब काल म्हणजे शक्यच नाही म्हणे.
जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला एखाद्या घटनेची दखल घेता येत नसेल तर मग शोकांतिका ही महाराष्ट्राची आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कशासाठी आम्हाला पडलेला प्रश्न.
बरं, पालकमंत्री जिल्ह्यातले जे असं काही बाहेर आयात केलेले म्हणून संजय शिरसाटांचा सिल्लोड एक तास एका तासाचा रस्ता आहे, एका तासाचा रस्ता आहे.
माझा आईच्या मंडळामध्ये एकशे चौसष्ट नंबर गट नंबरचा वावर पूर्ण वाहून गेलेले आहे.
थांबा थांबा.
संजय शिरसाटांना
माझा एकशे चौसष्ट गट नंबर चेक करा तुम्ही, पूर्ण वाहून गेलेले माझी मक्का.
थांबा थांबा
याला कोण जबाबदार आहे?
थांबा.
मी कुठून आणू? माझ्यावर कर्ज आहे तीन लाखाचं.
पालकमंत्री आले का साहेब?
हा,
एवढं जमीन खरडून गेले, केला त्यांना सिल्लोड तालुक्यात दौरा केला का नाही केला? मग जर पंधरा वीस दिवस झाले त्यांना म्हणजे गांभीर्य नाही का पालकमंत्र्यांना? मग तुमच्या माध्यमातून कळवा, कारण उद्या आपण कायदे सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला साहेब, तर तुम्ही पण एक प्रमुख आहे तालुक्याचे आणि आमची जमिनीच्या जमिनी खरडून गेल्या, उभी पिकं आडवी झाली आमची. काय मागणी फक्त मंगेश साबळेची की बाबा पालकमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी यावं आणि मुख्यमंत्र्यांसोबत बोलणं करून द्यावं.
एक लाख शेतकऱ्याच्या परिवारापेक्षा त्यांच्या नोकऱ्या महत्वाच्या त्यांना.
नाही, त्यांना त्यांचं कामकाज महत्वाचं.
म्हणजे मुख्यमंत्री कमीत कमी बोलले म्हणजे की त्यातल्या मागण्या पूर्ण होतील, कमीत कमी आमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचतील
एक शेतकऱ्याचं पण जीवन आहे दादा,
आणि आम्ही रात्री
आणि तिथपर्यंत निर्णय
शेतकऱ्याचं पण एक जीवन आहे.
आक्रमक होणार परिस्थिती आता. आम्ही रात्री काय करू आम्ही सांगणार नाही तुम्हाला, सांगून करणार नाही आम्ही आता.
ते काहीतरी निर्णय घेतील ना थोडा योग्य. कारण आम्हाला माहिती तुमचे तुम्ही तरी निर्णय घेऊ शकत नाही, तुम्ही फक्त आमचं माध्यम आहे म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलो. आम्हाला जर असतं माहीत असतं की तुमच्या हातात सगळं, आम्ही ते अडून बसलो असतो पालकमंत्री बोला किंवा मुख्यमंत्र्यांशी बोलणं करून द्या म्हणून.
त्यांच्याकडे पहिला तुमचा
तुम्हीच आमचे मायबाप
आणि उद्या चालून कायदा सुव्यवस्था निर्माण होणे म्हणून तुम्ही जबाबदारीनं थोडंसं एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना बोला आणि
उपमुख्यमंत्री प्रभारी आहे, त्यांना बोलायचं कामच ठेवू नाही ना पुढं.
तुम्हाला गांभीर्य नाहीये साहेब, तुम्हाला कोणालाच गांभीर्य नाही, अधिकाऱ्यांना गांभीर्य नाही, मंत्र्यांना गांभीर्य नाही, त्यांना फक्त तुमचं पडलेलं.
पालकमंत्र्यांची भेट घालून द्या. हो,
आमच्या अवकात फक्त तुमच्यापर्यंत येण्याची साहेब. साजरा केलाच नाही साहेब.
आम्ही भिकारी जर ठरलो ना, आम्ही शेतकरी तुमच्याकडे काय मागतोय म्हणजे आम्ही भिकारी,
आमच्या लेकरांना नवे कपडे नाही, फाटके कपडे घालून लागले.
शेतकऱ्याचा आवाज त्यांना वर येऊच द्यायचा नाही.
आम्ही भिकारी आहेत.
शेतकरी म्हणून कोणी बोललाच नाही पाहिजे, म्हणून तर आंदोलन आपल्या प्रयत्न असला पाहिजे.
तुमच्या समोर मी म्हटलं ना, ते डुकराचे धड काय हात आणि पाय कापल्यावर जे धड राहतं ना, ते तशी अवस्था आहे आमच्या आज. आम्ही हातही हलवू शकत नाही, पायही हलवू शकत नाही. आणि तुम्हाला वाटतं फक्त कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न, तर आम्ही तसं काहीच करत नाही.
आणि कसं आहे,
आम्ही सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात, आम्हाला कोणी जेलमध्ये टाकलं तर सोडवायलाही कोणी
साहेब आपण बी शेतकरी वर्गातूनच आलेले आहे ना.
बोल रे.
येणार नाही, अशी अवस्था आहे आमची.
शेतकऱ्याच्या शेतात जर चुकून गांजा सापडला तर कलेक्टर एस पी पळत पळत येतात.
किती फास्ट आला असता तो, किती किती
हा आणि
पुरे यंत्रणा
पळत आला असता, त्याचं मोजमाप घ्यायला.
मारून मारला मारायला माणूस आलाय तरी यांना काय नाही. कलेक्टर म्हणतात की शक्य नाही म्हणे.
तेव्हा अशी प्रोसेस
असलो तेव्हा पाच रुपये चांगली, तेव्हा सगळ्या गाड्या वगैरे येतात.
तुम्ही शेतकऱ्याच्या शेतामध्ये एखाद्या एखाद्या गांजा पिणाऱ्या माणसाने टाकलेलं बी उगवलं, तो शेतकरी पेरत नाही, कधीच नाही पेरत. ते बी उगवलं असं एखादा पाहुणा बी उगवलं आणि ते जर दिसलं आणि गावातल्या एखाद्या खबऱ्याने तुमच्या प्रशासनाला खबर दिली तर किती पळत येतात हो गांजा जप्त करायला?
आता शेतकऱ्याला फाशी घ्यायचा टाइम आला तरी शेतकऱ्याला कोणी पाहायला तयार नाही सध्या स्थितीला. गावात लोकांना खायला भाकरी नाही, सगळ्याचे लोकांचे गहू लोकांचे.
किती किती पळत येतात तुमचे सगळे प्रशासन पळत येतं, फार पुढे चढू चढू फोटो काढतात.
साहेब, जर पालकमंत्र्यांना वेळ नसेल तर कृषी मंत्र्यांना बोला, कृषी मंत्र्यांना वेळ नसेल तर एखाद्या वेळेस ते मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील त्यांच्याशी बोला.
मुख्यमंत्र्याला बोलावं.
तीन चार मंत्र्यापैकी एखादा मंत्री आणायचं, कारण आम्हाला सुद्धा मंगेश साबळेची परिस्थिती बघवत नाही. आम्ही त्यांना वारंवार विनंती करतो, बाबा तुम्ही तब्येतीत जपा, पण तो माणूस हा खूप जिद्दी साहेब, त्याचा जीव गेला तरी ते मागा म्हणजे त्याला आम्हाला बस अगोदर सांगितलं बाबा मी पंधरा दिवसात तयारी बसतोय आणि जर प्रशासन दखल घेतली नाही तर मी शेवटच्या श्वासापर्यंत लढीन म्हणून. त्याच्या वडिलांना लवकर दखल घेणे हे गोष्ट सांगत नाही. त्याला वाटतं बाबा पुन्हा तुम्ही पोलिसांना समोर करून हे करून तुम्ही तुमचं आंदोलन उठवशाल.
नाही, तुमचं बोलण्यातून येत आहे ते कायदा आणि
हा,
नाही, त्यांच्या बोलण्यातून
सुव्यवस्था. आम्ही ते करतच नाहीये.
परंतु खरंच साहेब मंगेश साबळे तब्येत
आमची
त्यांच्या बोलण्यातून विषय
खालवली आहे.
सिंपल आणि सरळ मागणी आहे.
झालेला आहे.
आम्ही शासनाकडून ऐकायला तयार नाही.
समस्या त्यांना कायदा सुव्यवस्थेचं नाव पुढं करून ते
कमीत कमी आमची विनंती तरी होत नाही मंत्री
हम्म.
आंदोलन करणार.
आणा. जर पालकमंत्री संदेश जर वेळ नसेल तर कृषी मंत्री आणा किंवा एखादा मकरंद पाटील ते मदत पुनर्वसन विभाग आहे त्यांना आणा. संबंधित विभागाचा मंत्री तर पाहिजे साहेब. नसेल काही वेळ तर एखादा मंत्री आणा.
साहेब, आपल्या जिल्ह्याला सामाजिक न्याय विशेष म्हणजे मंत्री सामाजिक न्याय समाज सगळ्या शेतकरी समाज रस्त्यावर बसला जर ते पालकमंत्री पालकत्व द्यायचं जिल्ह्याचं ते येऊन पाहायला पाहिजे की असं म्हणणं आहे आमचं.
हिंदू मुस्लिम जर असला साहेब तर आतापर्यंत राज्याचा मुख्यमंत्री झाला असता.
मग
एखादा हिंदू हिंदू किंवा मुसलमान करून जर कधी एखादं आंदोलन असतं ना, तर मुख्यमंत्री येऊन लगे भाषणं बिषणं रोखून लगे तिकडे आतापर्यंत वातावरण कसं असतं.
शेतकऱ्याचं आंदोलन शेतकऱ्यासाठी जर कधी इथं येऊन राहिले म्हणल्यावर पाहून राहिले म्हणल्यावर तर कमालची गोष्ट झाली नाही.
काय आम्ही आमचं हक्काचं मागतोय जे काय थोडं तुम्ही आपलं ते तुकडा फेकलं आणि त्याचं थोडंफार दोन चार हजार रुपये असं वाटतं जाऊ द्या, तेवढं झाले नुकसान पैकी कुठं दहा टक्के रक्कम भेटत, हक्काचं मागतोय.
सकाळचा विषय तुम्हाला सांगतो साहेब, संभाजीनगर ते जळगाव इलेक्ट्रिक बसनं जर प्रवास केला तर बहात्तर रुपये सरकार त्या टी एस टी वाल्याला कॉन्ट्रॅक्टरला देतं, म्हणजे दोनशे एकाहत्तर रुपये भाडं त्याच्याकडून बी घेतं. म्हणजे बहात्तर रुपये एका किलोमीटरचे विचार करा तुम्ही, सहाशे किलोमीटरचे त्रेचाळीस हजार दोनशे रुपये सरकार त्याला एका ट्रिपचे देऊ राहिलं आणि इकडे चौतीसशे रुपये एक एकरी देऊ राहिलं फक्त शेतकऱ्याला.
मी त्याच समस्या आपल्याला मंत्र्यांना सांगणार म्हणून आपण विनंती करतो मंत्र्यांना, कारण साहेब निर्णय नाही घेऊ शकत.
हा नाही, एक सकाळी अनुभवलं भाऊ मी तुम्हाला,
साहेब फक्त आपलं एक माध्यम आहे की बुवा त्यांना बोलू शकतात.
मी एस टी महामंडळाच्या इथंच सांगितलं आपल्याला.
आमच्या सिंपल आणि सरळ मागण्या आहेत. आम्ही कुठेही आडमुठी भूमिका घेतली नाहीये.
हा.
आम्ही तुमचं आम्हाला तुम आम्ही तुम्हाला संपूर्ण सहकार्य करत आहोत. तुम्ही आमच्या मागण्यांची दखल घेऊन आमच्या साध्या सिंपल मागण्या पूर्ण करा, एवढीच आमची अपेक्षा.
आणि हे साहेब हे आंदोलन फक्त सध्या जिल्ह्यात चालू आहे साहेब, आज आज आणि उद्यापर्यंत. जर याचा आज आणि उद्या जर काही निर्णय घेतला नाही तर सोमवारपासून याची व्यापकता वाढणार आहे, राज्यभर याची तीव्र पडसाद तुम्हाला तुम्हाला दिसतील. नंतर आमच्याही ते परिसर हातात जाणार नाही, कोणी राहणार नाही. विनाकारण राज्यातला काय दिवसाचा निर्माण म्हणून तुम्ही तात्काळ संबंधित मंत्र्यांना बोला, त्यांना काय विनंती आमची एवढीच विनंती.
लाख मिळतील सर, तीन लाखांचा कोशिश लागला.
तुम्ही घ्या फॉलोअप वरती.
बघा मला
लावा ना फोन, लावा
नाही, तुम्ही पालकमंत्र्याला फॉलोअप घ्या ना, तुम्ही पालकमंत्र्याचा फॉलोअप घ्या ना तुम्ही.
साहेब, इन्चार्ज येऊन त्यांच्या हातात नाही ना काही, संबंधित खाते मंत्र्याला पाहिजे ना.
लावा ना फोन, लावा ना, लावा ना फोन, लावा ना.
इन्चार्ज येऊन काय करणार आहे?
पालकमंत्र्याचा फॉलोअप घ्या, त्याचं काय म्हणणं नाही तर मग मदत पुनर्वसन वाल्याला बोलवा. आता मुख्यमंत्री जर म्हणले की बाबा आपल्याला ओला दुष्काळ देऊ शकता येते, पण आपत्ती व्यवस्थापन तर देऊ शकता येते ना. म्हणजे नैसर्गिक आपत्ती जी नाही मग चर्चेला तरी बोलवा येते कमीत कमी, असं म्हणणं
ते देतील ना देतील पुढचा विषय, पण आपण त्यांच्यापर्यंत बोलणं गरजेचं म्हणून आपण मंत्री असणं गरजेचं आहे.
तिथून काहीतरी तोडगा निघला पाहिजे साहेब.
सगळ्याच म्हणणं आहे असं चर्चेला.